सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेची अतिक्रमण जिथे जिथे झालेले आहे त्यावरती धडक मोहीम सुरू केलेली आहे. आपण आता सध्या आहे कोल्हापूर रोडच्या जवळ असणाऱ्या 100 फुटी रोड आणि झुलेलाल चौक याच्यामध्ये. अनेक दिवसापासून येथे अतिक्रमण आहेत. अनेक नागरिकांनी येथे अतिक्रमण वाहन जे विक्री आहे ते बंद करा या संदर्भात अनेक वेळा तक्रारी दिलेल्या होत्या. परिसरामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला असून जोरदार अतिक्रमण काढण्याची मोहीम ही सुरू आहे. सध्या या परिसरामध्ये अनेक नागरिकांना जरी ह्या अतिक्रमण निघाल्यामुळं समाधान वाटत असेल तरी अनेक नागरिक यामधून नाराजही होताना दिसून येत आहे. हीच मोहीम सर्वत्र सुरू राहावी अशी नागरिकांच्या मधून जोरदार मागणी आहे. अमन एक्सप्रेससाठी मी तस्लीम.